हॅलो, काय रे दलिंदर इजा, कुठे? हा बरं बरं, काय म्हणतो बोल. अरे काय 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 नाही काय नाही, माझं थोडं काम चालू आहे. काय नाही, हा चालू आहे थोडं.
बरं ऐक आता, अं, पाच मिनिटात आहे ना येते ये आपल्या गार्डन पशी ते मी बसलेलो आहे. थोडं आपल्याला चर्चा करायची, थोडं उद्याची फिराय फिरायची थोडी प्लॅनिंग करायची, लवकर ये.
हा मग आज काय प्लॅनिंग आहे? हा प्लॅनिंग तुला काय फोनवर सांगता येत नाही का? फोनवर सांग तू, नाही ऐकतो ना. हा तू प्लॅनिंग सांग फोनवर, का तिथे येऊन काय माने.
आहे का पुढचं रान नको आणू, तू पुढचं रान नको आणू, मी सांगतो तेवढं कर तू. इथे ये पाटकून, प्लॅनिंग करू. हा.
बरं बरं ठीक आहे, आलो, चल आलो आलो, एक दहा मिनिटात आलो.
मला माहिती नाही ही आवला दहा मिनिटात नाही येत म्हणून. अरे ही आवलात ह्या आवला मी उकडून केलं रे बांधता.
हा बोल आता बोल, काय म्हणत होता? हा फोनवर ना तुला बोलता येत, बोल आता चल.
हे पाय आता मला कामाची असते रविवार शनिवारी सुट्टी, तर मग मी काय करतो, अं, रविवारी का शनिवारी कामावर जातो आणि रविवारी सुट्टी घेतो. मग आपण दोघं पण फिरायला जाऊ बायकाला घेऊन. असं बी आता नवीन लग्न झालेलं आहे, त्यांना बी नेलं नाही कुठे फिरायला. आता मस्तपैकी त्यांना एक घेऊन आपण फिरायला जाऊ.
अरे बायकाला कशाला घेऊन जायचे? लय डोकं खातात रे बाबा, लय डोकं खातात. तुला अजून नाही माहीत, तुला आता दोन महिने झाले तर भाई, मला आठ नऊ महिने झालेत लग्न होऊन, मला माहिती ना काय आहे ते.
नाही ना, न्यावं लागते फिरायला. नाही नेल्यावर फिरायला नाही नेल्यावर बी लय डोकं खातात रे बाबा. त्यापेक्षा फिरायला नेलेलं बरं आहे ना. तिकडे डोकं खाणार का, पण एकदा फिरून आणले म्हणजे परत त्यांना बोलायला तोंड नाही राहायचं.
बरं तुला जिरूनच घ्यायची वाटतं. पण ठीक आहे ठीक आहे, हा चल प्लॅनिंग सांग, प्लॅनिंग सांग.
हे बघ, आपण सकाळी शार्प सात वाजता इथून गाडीला किक मारायची. हा मग तुला पाठ प- पाचला उठायचं आहे का सहाला उठायचं आहे का तुला रात्रभर झोपायचं नाही, अं, ते तू तो ठरव. पण मला अं, सातला म्हणजे सातला तू रेडी पाहिजे त्या बायको सकट.
बाबू सातला म्हणजे सातला, अं, सात वाजून दहा मिनिटांनी नाही जमायचं. हा म्हणजे कसं माझ्या बायकोला थोडा उशीर लागतो ना मेकअप वगैरे करायला, उरकत नाही तिचं पाटकन. हा इथे आली एक तास, हा, त्यानंतर पावडर लाली फिली, हा लय वेळ लागतो बाबा, तुला नाही माहीत.
त्याच्यामुळेच सांगतोय थोडं चारला उठव तिला. चारला उठवल्याच्या नंतर राईट ती सात वाजता तर उरकीन. हा मग एक तास का येऊ ना मेकअप करायला, साडी बिडी घालायला. त्याच्यामुळे म्हणतो चारला उठ, चारला.
बरं रोज आठ वाजता उठतो मी, आता चारला. अं, बरं बरं ठीक आहे ठीक आहे, हा चार चार चारला ठीक आहे, चारला मी उठतो आणि सातला मी त्या घरापाशी खाली येतो पाच मिनिटात.
ठीक आहे मग चल मग डन करू का मग? हा.
हा डन डन डन, हा डन डन कर डन कर. हा हा पण ऐक, अं, काय कर, अं, डबा आपल्याला घरूनच घ्यायचा. हा अं, बायकोला चपात्या करायला सांग, थोडी एखादी कोरडी भाजी करायला सांग. कसं आहे बाहेर अं, साध नुसतं मिसळ गिसळ खाली तरी दोन चारशे रुपये बिल होतंय, त्यापेक्षा आपलं घरूनच घेऊन जाऊ ना. हा काय लोक पैसे खर्च करायचे बिनकामा धामाचे.
लय बारीक बघायला लागलं बाई. हा, बरं बरं ठीक आहे ठीक आहे. अं, डबा आपला घरून घेऊ, पाण्याच्या बाटली बी घरून घेऊ, सगळं भरून घेऊ. हा तुला सांगतो तिकडे रुपये बी खर्चाची गरज नाही. नुसतं जायचं पेट्रोल टाकायचं दोनशे दोनशेचं आणि आपलं बिनतास जाऊन वापस येऊ.
ओके चल मग. आले का गावात डोंगरा मारून? पण गावात डोंगरा मारून आले? हा आलो ना आलो ना, गुंगारा मारून आलो. भाकर खायचं सुद्धा ध्यान होय नाही. हा अकरा वाजे तरी गावातच फिरतात अजून. भाकर खायला तर काय तो पंच पकवान करून ठेवलेस माझ्यासाठी? बाजरी भाकर कालून करून ठेवलेलं गिळा.
हातानेच घेऊ का म्हणलं? वाढीणार नाहीस का तू? वाढीणार नाहीस का म्हणलं? हाताने घेऊ का? मग हाताने घ्यायला का बोका आला काय? हा हा, हाताने का तुम्हाला? हाताने का? बरं ऐक, अं, एक गुड न्यूज आहे, उद्या आपल्याला फिरायला जायचं. काय म्हणता, फिरायला? बाय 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 बाय, आज कुठून दिवस उगला ग माय. लग्न झाल्यापासून ते फिरायला नाही, फिरायला नाही, फिरायला नाही. हा, एकदा पण नेलं नाही. आणि आज कसं काय अचानक मला फिरायला? <laughs> तेच असतं मग. बरं, एक काम कर आता, अं, फिरायला आपल्याला जायचं सकाळी सहा वाजता इथून निघायचे, म्हणजे तू चार वाजता झोपून उठली पाहिजे आणि चार वाजता उठल्यास नंतर तू सगळं आपला डबा, अं, चपात्या वगैरे, भाजी वगैरे सगळं घरून करून यायचं. नोकरी नाही मी चार वाजता उठायला. चार वाजता माझ्या बापाने नाही उठणार चार वाजता, मी आठ नऊ वाजता उठेन निवांत. हम्म तू चुकी नाही त्यात. तुला आहे ना पहाटे चार वाजता उठून ना उसाच्या फडात चांगलं अं, कोयत्यावर पाठवलं ना गाडीवर, मग तुला कळेल काय मग तिथे गेल्यावर कसं मग ही वाजत कसं, मग काय अं, कसं काय पाचाट टोचत आहे, मग सगळं कळेल तुला. अगं बाई, तुला मेकअप करायला, तुला साडी घालायला एक दीड तास लागतोय ना. हा, मग चपात्या करायला मग तू चारला उठली तर तू चार ते पाच तू चपात्या करशील, अं, पाच ते सहा तू आंघोळ करशील आणि एक तास अं, सहा ते सात तुला मेकअप करायला लागेल. हा, त्याच्यामुळे त्याच्यामुळे मग तू चार वाजता उठ. म्हणजे इतकं मेकअप करते का मी? इतकं मेकअप करते का म्हणजे? हा? इतकं मेकअप करते का मी एक तास? एक तास तर मी कमी सांगितलाय बाई, एक तास तर कमी सांगितलाय, दीड तास लागतो तुला साडी घालायला, अर्धा तास. हा, त्याच्यानंतर फॅरंग लावली, मग ती वरून पावडर लावायची अशी तोंडाला, मग ती अशी पांढरं तोंड केलं की मग नंतर कापडाने पुसायचं. हा, मग ती लाली हे, हा, केस लाली एक दीड तास. मला माहिती आहे ना, सगळं कॅल्क्युलेशन करून तुला सांगितलं, तुला चार वाजता उठायचं. मला काय सांगू नको, तू जर सात वाजता जर रेडी नाही झाली तर मी तुला इथं सोडून जाईन. हा, जा मग एकटेच, मला नाही यायचं. हा, ठीक आहे मग, ठीक आहे. हा, मी जातो एकटा मग, एकटा जातो मी, थांबतो इथंच. माहिती आहे मला, जाताना एकटे बी लय बिन लागेल तुम्ही. बरं ठीक आहे, उरकते सात वाजता, चार चारला उठते मग. काय येतं मग आता?